नमस्कार सी ई टीचे विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तर सी ई टीच्या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच कोणत्या पी सी एम ज्यांचा ग्रुप आहे त्यांनी लवकर पी सी एम कमेंट करायचं आहे आणि पी सी बी असेल तर पी सी बी करायचं. तर खास करून ही न्यूज आहे पी सी एम ग्रुपच्या मुलांसाठी की मॅथ्सच्या पेपरमध्ये ज्या एकवीस चुका झालेल्या आहेत त्यांचा री एक्झाम होणार आहे, अशी बातमी टी व्ही नाईनच्या ऑफिशियल न्यूज चॅनलला मिळालेली आहे. नोटीस देखील जाहीर झालेली आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की तुमची एक्झाम ही पाच मे रोजी पुन्हा सी ई टी परीक्षा होणार आहे. ठीक आहे. सत्तावीस हजार विद्यान विद्या विद जे अधिक विद्यार्थी आहेत त्यांची एक्झाम होणार आहे. ठीक आहे. तर पहा, सत्तावीस एप्रिलला पी सी एम गटातील परीक्षा, पी सी एम, ठीक आहे, परीक्षेत एकवीस प्रश्नांना चुकीचे पर्याय, म्हणजे एकवीस प्रश्न जे आहेत ते चुकीचे पर्याय आले होते, त्यामुळे यांची एक्झाम काय होणार आहे, री एक्झाम होणार आहे. ठीक आहे. तर तुमचा पी सी बी ग्रुप असेल तर पी सी बी कमेंट करायचा आहे खाली. ठीक आहे. तर त्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रिझल्ट लागेपर्यंतच्या संपूर्ण सी ई टीचे जे नॉलेज वगैरे न्यूज वगैरे आहे ते याच चॅनलवरती पडत राहतील. Special C E T channel आहे, मराठी महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे मराठीमधून. ठीक आहे. तर तुम्ही याला नक्की सपोर्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला देखील जॉईन करा आणि त्याचबरोबर इंस्टाग्रामची देखील आणि टेलिग्रामची लिंक आहे, त्याला देखील जॉईन करा आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमचे कॅप राऊंडच्या डेट हुकतील, cap round one two three, त्यानंतर तुमचे कोणते कॉलेज टाकायचे, कॉलेज कोड काय असतात, ही संपूर्ण माहिती याच चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं. पहा, प्रश्न आणि पर्यायाचे इंग्रजीत भाषांतर करताना चूक झाली होती त्यास तर सत्तावीस हजार विद्यार्थ्यांचे काय होणार आहे, री एक्झाम. आता तुम्हाला मी एक न्यूज दाखवत आहे. ठीक आहे. ती न्यूज तुम्ही पाहायची आहे, ओरिजिनल टी व्ही नाईन आहे. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला देखील मी पोस्ट केलेली आहे, त्या ठिकाणी देखील पाहू शकता. पहा
आणखीन एक महत्वाची बातमी, सत्तावीस हजारांहून अधिक विद्यार्थ्यांची मे रोज पाच मे रोजी पुन्हा सीईटीची परीक्षा होणार आहे. सत्तावीस एप्रिलला पीसीएम गटातील परीक्षेमध्ये एकवीस प्रश्नांना चुकीचे पर्याय देण्यात आले होते. प्रश्न आणि पर्यायांचे इंग्रजीत भाषांतर करताना सुद्धा अनेक चुका होत्या. यासह मराठी आणि उर्दूच्या प्रश्नपत्रिकेत सुद्धा चूक नसल्याची आता या संदर्भात माहिती मिळते, असं सीईटी सेलचे आयुक्त दिलीप सरदेसाई यांनी माहिती देत सांगितलंय.
पहा, तर आता पाच मे रोजी जी आहे पुन्हा सी ई टीची एक्झाम होणार आहे. त्यामुळे तुम्ही पी सी एम गटाचे असाल तर पी सी एम कमेंट करा, पी सी बी गटाचे असेल तर पी सी बी करा. रिझल्ट कधी लागणार आहे संपूर्ण माहिती आपल्या ह्याच चॅनलवरती मिळते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.